राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अपघाती निधनानंतर रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्रीपदी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्याआधी सुनेत्रा पवारांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिला. तर राष्ट्रवादीच्या गटनेतेपदीही सुनेत्रा पवारांची निवड करण्यात आली. पडद्यावर हे सगळं घडत असताना प्रसारमाध्यमांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची नावं समोर येत होती. इतकंच नाही तर स्वतः शरद पवारांनी सुद्धा पत्रकार परिषदेत बोलताना सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत याबाबत मला कल्पना नाही असं विधान करत या निर्णयामागे पटेल आणि तटकरे असावेत असं म्हटलं होतं. मात्र पडद्यावरच्या या सगळ्या घडामोडींमागे होते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नक्की पडद्यामागे काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. 29 जानेवारीला अजित पवारांवर अंत्यविधी झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री नरहरी झिरवळ आणि पक्षातील काही आमदारांनी सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी केली आणि त्यानंतर प्रसारमाध्यमांमध्येही सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या यायला लागल्या. यानंतर 30 जानेवारीला अजित पवारांचा सावडण्याचा कार्यक्रम झाला. पण इकडे मुंबईत मात्र राजकीय घडामोडींना वेग आला होता. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि या भेटीनंतरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात वेगाने हालचाली सुरू झाल्या. अजित पवारांचे विश्वासार्ह मित्र असणाऱ्या चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खासदार सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या मदतीने दादांचा राजकीय वारसा टिकवण्यासाठी सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला. यामागचं एकमेव कारण म्हणजे अजित पवार हयात असतानाच दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येणार अशी जोरदार चर्चा रंगली होती. याचा पुरावा म्हणजे 17 जानेवारीला शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षाचे नेते जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे, अमोल कोल्हे, राजेश टोपे, रोहित पवार आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक बैठकही झाली होती. इतकंच नाही तर अजित पवार, जयंत पाटील आणि शशिकांत शिंदे हेही चर्चा करत होते. तर 12 फेब्रुवारीला दोन्ही पक्ष विलिनीकरणाचा निर्णय जाहीर करणार होते असा गौप्यस्फोट स्वतः शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र आले तर भाजप विरोधात भूमिका घेणारे शरद पवार भाकरी फिरवतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेतून बाहेर पडेल अशी सर्वाधिक शक्यता होती आणि याचाच अंदाज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आला असावा. त्यामुळे त्यांनी लगेचच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या मदतीने शरद पवार आणि पवार कुटुंबाने कोणताही भावनिक निर्णय घेण्याआधीच सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याचा मास्टरस्ट्रोक निर्णय घेतला असावा अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज्याला पहिला महिला उपमुख्यमंत्री मिळण्यामागे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असंच म्हणता येईल. या सगळ्या राजकीय घडामोडीवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.